कोल्हापुरातील नागाळा पार्क इथल्या सावित्रीबाई फुले कॉलेज ऑफ नर्सिंगमधील विद्यार्थ्यांचा मेळावा पार पडला. नर्सिंगची सेवा देताना कोणत्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही किंवा कामात कुचराई करणार नाही, अशी शपथ विद्यार्थ्यांनी घेतली. तर नर्सिंग या सेवाभावी कामाचं महत्त्व प्राचार्य डॉक्टर अभयकुमार साळुंखे यांनी विशद केलं.
कोल्हापुरातील सावित्रीबाई फुले कॉलेज आणि स्कूल ऑफ नर्सिंगच्या विद्यार्थ्यांचा मेळावा झाला. डॉक्टर बापूजी साळुंखे स्मृतिभवनमध्ये झालेल्या कार्यक्रमात CPRच्या सिव्हिल सर्जन डॉक्टर सुप्रिया देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राचार्य विशालकुमार पोवार यांनी नर्सिंग कॉलेजच्या प्रगतीचा अहवाल सादर केला. शिवाय महाविद्यालयातील विविध अभ्यासक्रमांची माहिती देण्यात आली. नर्सिंग कामाला समाजात असलेलं महत्त्व याविषयी संस्थेचे कार्याध्यक्ष प्राचार्य अभयकुमार साळुंखे यांनी माहिती दिली. नर्सिंगच्या क्षेत्रात काम करताना कोणतीही कसूर ठेवणार नाही, कुणाबद्दलही भेदभाव करणार नाही, अशा प्रकारची शपथ सर्व विद्यार्थ्यांनी घेतली. या कार्यक्रमासाठी संस्थेच्या सेक्रेटरी प्राचार्य शुभांगी गावडे, संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कौस्तुभ गावडे, अथायू हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर अनंत सरनाईक, प्रशासकीय अधिकारी मिलिंद साळुंखे, प्राचार्य विरेन भिरडी आणि विवेकानंद कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर RR कुंभार उपस्थित होते.